बोलूंगा, हिंदी बोलूंगा, भोजपुरी बोलूंगा, बोलना।
परत आमच्या आई बहिणीला हात लावायला ना भोसडीच्यानो, घरात घुसून मारू. परत आमच्या आई बहिणीला हात लावायला भोसडीच्यानो, घरात घुसून मारू.
मैं बोलो, मीडिया बोलो, हिंदी बोलूंगा। कैसा बोला तुम हिंदी बोलो, तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी बोलूंगा।
ठीक है.
हाँ, जो जोर से बोल रहा हूँ भैया लोग, कैसा मराठी भैया, मराठीत बोल, मराठीत बोल, महाराष्ट्र वाले भैया, मराठी लोग से हम बोल रहे हैं, गलती हो गया, अब दोबारा
मराठी लोक से माफी मागतो. मराठीत बोल. मराठीची माफी मागतो. मराठी में बोल. मैं मराठी मराठी माणसं माफी मागतो.
अरे मराठीत बोल ना.
ए मैं मैं ए मैं तुम्ही बोलत जावा, तुम्ही बोलत जावा.
थांबा होय, थांबा थांबा. मराठी माणसाची माफी मागतो.
हाँ, मराठी माणसं से माफी मांगता हूँ, दोबारा गलती नहीं होगा,
त्याची माफी मागतो. महाराष्ट्राची माफी मागतो. महाराष्ट्राची माफी मागतो.
ए
महाराष्ट्र कभी बोल
हिंदी नाही, मराठीत बोल.
ते बोलतात ते बोल.
मैं बोल रहा हूँ.
वो जो बोल रहे हो बोलना.
मराठी माणसाची माफी मागतो.
हाँ,
मराठी माणसं से माफी मांगता,
महाराष्ट्राची माफी मागतो.
अरे रो कल्लू माफी मांग रहा है, आ रहा हूँ.
मी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागतो.
छत्रपती शिवाजी माफी मागतो, बालासाहेब से माफी मागतो,
महाराजांची माफी मागतो. बाळासाहेबांची माफी मागतो. उद्धव साहेबांची माफी मागतो.
उद्धव साहेब से माफी मागतो, राज साहेब से माफी मागतो.
राजसाहेबांची माफी मागतो. बोल छत्रपती शिवाजी महाराज की.
जय छत्रपती शिवाजी महाराज की.
तू बोल छत्रपती जय. इनका माफी माग.
माफी माग ताईची.
मैं बोल रहा हूँ, बाय बाय
पाया पड.
बाय बाय.
जाऊ द्या ताई, जाऊ द्या, जाऊ द्या.
अभी एक बात ध्यान में रखने का, बरा बरा हो जा. अभी इसके आगे कभी गलती किया, कभी गलती किया
बस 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 जय बस.
जाने धंदा का धंदा करने का. बस. जय भवानी, हर हर. हिंदू हिंदू सम्राट शिवसेना श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
अखेर विरारमधील मुजोर रिक्षा चालकाला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी काल जे आहे चोप दिलेला आहे. मी हिंदी बोलणार, भोजपुरी बोलणार, परंतु मराठी नाही बोलणार असं वक्तव्य ज्यांनी त्या रिक्षा चालकाने केलं होतं, त्या रिक्षा चालकाला जो आहे शिवसेनेकडून चोप देण्यात आलेला आहे. आपल्यासोबत पदाधिकारी आहे शिवसेनेचे, काय सांगाल, आपण एका रिक्षा चालकाला चोप दिलेला आहे, काय भावना आहेत आपल्या?
नाही, रिक्षा चालकाला चोप दिला याचा मला कधी अभिमान वाटणार नाही आणि तो पोट भरायसाठी महाराष्ट्रात आलेला आहे. पण त्यांनी उन्मत्तपणे दाखवला होता, तो अमराठी भैया होता म्हणून त्यांनी सांगितलं की नाही, मी मराठी बोलणारच नाही, हिंदी में बोलेगा, भोजपुरी बोलेगा. ह्याच्यामुळे त्याच्या कानाखाली मारलेली आहे. ह्याच्यामुळे मराठी माणूस एकत्र येऊन त्याला फटकावलेला आहे. इथे शिवसेना मनसे हा विषय नाहीये, तर मराठी भाषेबद्दल ज्यांना ज्यांना अभिमान आहे तर प्रत्येक मराठी माणसाने त्या ठिकाणी येऊन त्यांचा राग त्या ठिकाणी त्याला त्याच्यावर काढलेला आहे आणि त्याला त्याच्यावर महाराष्ट्राची मराठी माणसाची माफी मागायला लावलेली आहे.
नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर वसई विरार नालासोपारा या परिसरामध्ये असंख्य प्रमाणामध्ये जे आहेत उत्तर भारतीय किंवा परप्रांतीय नागरिक राहतात, त्यांच्याकडून देखील अशा पद्धतीचे वक्तव्य येत आहेत. त्यामुळे जे आहे आपण कुठेतरी ही मारहाण केली योग्य वाटते?
नाही, मी मराठीचं समर्थन करत नाही ना. मी म्हणालो ना की मराठी माणूस एकत्र आला आणि मराठीबद्दल रोष होता आणि तुम्ही मराठीबद्दलचा तो उन्मत्तपणे दाखवला होता, राग द्वेष दाखवताय, इथे राहताय, खाताय, पिताय, पैसा कमवताय, तुमच्या गावाला जाताय, तुम्ही तिथपर्यंत ठीक आहे ना. पण त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्ही जो दाखवताय की नाही आम्ही मराठी बोलणारच नाही, मराठी भाषेला आज अभिमानाचा दर्जा दिलेला आहे आणि तरी सुद्धा जर तुम्ही तुमची मस्ती दाखवत असाल तर तुमची मस्ती इथला मराठी माणूस उतरवणारच. आता तुम्हाला उदाहरण देतो, आज प्रकाश मुळे इथे राहतो विरार शहरामध्ये, अनेक वर्ष मी त्याला ओळखतोय, तो स्वतः भैया आहे, पण मी त्याला भैया म्हणत असताना मराठी भैया म्हणेन आणि त्याला स्वतः कुठली विचार नाही, जन्म इथला आहे, त्याची भाषा पूर्णपणे मराठी आहे आणि अशा लोकांना ते कोणती द्वेष करत निर्माण करण्याचा प्रश्न देत नाही. पण जर तुम्ही उन्माद दाखवलात, नाही हम बोलेगा नाही, मला उत्तर भारताचा अभिमान आहे, मला महाराष्ट्र आमच्यासाठी हे आहे, ते घाणेरडे शब्द वापराल तर तुम्हाला तुमच्या लायकीत ठेवणार, तुमच्या चड्डीत ठेवणार आणि तुम्हाला कानाखाली आवाज काढल्याशिवाय आम्ही शिवसैनिक, मनसैनिक, सगळ्या मराठी माणूस शांत बसणार नाही.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर तीव्र स्वरूपाच्या ज्या भावना आहेत त्या उमटत आहेत. तर दादा, तुम्ही काय सांगाल, एकंदरीतच कधीपासून या ठिकाणी राहता आणि कसं काय?
माझा जन्म झाला इथे. आता मराठी आहे तर मराठीच बोलायला लागेल इथे. आणि दुसऱ्या दुसऱ्या जागेवर गेले तर तिकडे पण तो दुसरा भाषा यूज करायला लागतो आपल्याला. आता इथे बोललं म्हणजे काय बोलायला काय आहे? नाही येते तर सरळ बोला ना की आज मी शिकतोय, आता नवीन आलोय तर मी शिकणार आहे, नंतर बोलणार. असं तुम्ही डायरेक्ट बोलणार की नाही बोलणार तर असं नाही चालत ना.
तुम्ही काय करता आणि कधीपासून या ठिकाणी राहता आणि काय कुठले?
मी मी हाय युपीचा, माझा जन्म इथे झालाय, मी लहानपासून इथे धंदा करतो आपले रोडवरच. आता मराठी येतच मराठी बोलतो, गुजराती पण येतं गुजराती पण बोलतो मी. असं थोडी आहे की कुठला सर्व भाषा बोलतो मी, कुठला असं नाही की भाषा नाही बोलत मी. म्हणजे जिथे जा-, जाणार तिकडे तिकडे भाषा बोलायला लागेल.
परंतु इतर जे हिंदी भाषिक जे बांधव आहेत ते कुठेतरी मराठी बोलण्यास नकार देतात, काय सांगाल याबाबत?
ते चुकीचं आहे, ते चुकीचं बोलतात ते. नाही येते तर सरळ बोला की मला नाही येते, मी आम्ही शिकून घेऊ, आम्ही बोलणार, प्रयत्न करतो आम्ही. आता तुम्ही बोलणार की मी नाही बोलणार तर असं थोडी चालणार आहे महाराष्ट्रामध्ये.
नक्कीच आपल्यासोबत अजूनही काही मराठी बांधव आहेत. दादा, काय सांगाल, मराठी भाषेवरती कुठेतरी हिंदी बांधवांचा रोष व्यक्त होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे?
एवढे वर्ष जे आहेत, माझं नाव सचिन पालवणकर, एवढे वर्ष जी लोक आहेत मराठी लोक कधी बोलली नाहीत, पण आता बाहेरून आलेल्या लोकांचा जो माज आहे तो वाढलेला आहे. मराठी लोकांवरती थोडा अत्याचार चालू आहे. जे ऑफिसमध्ये काम करतात त्यांना ते लोक पांडू पांडू बोलून आमच्या घराची भांडी घासा असं सर्व चिडवतात. त्याच्याने हळूहळू लोक जागृत झाली, लोकांना राग यायला लागला की आणि आमची जी मराठी भाषा आहे तुमची आम्ही नाही बोलणार, आमच्या घरची भांडी घासा, असे सर्व शब्द वापरून लोकांना त्यांनी चिडवलंय. तर लोक आता जागृत होत चालली आहे. मराठी अस्मिता ही कुठेतरी जपली पाहिजे, भाषा जपली पाहिजे. जर हे लोक बाहेरचे येऊन जर भाषा दफन करून टाकतील मग ती भाषा बोलणार कोण? आपला जो मराठी कल्चर आहे तो जिवंत राहायला पाहिजे. हे जर इथे राहतात तर ह्यांनी स्वतः भाषा बोलायला काय जात आहे, त्यांनी भाषा बोलली पाहिजे.
नक्कीच दादा, तुम्ही काय सांगाल?
मराठी मराठीचा सन्मान करायला पाहिजे. बाहेरून आलेला माणूस जो कोणी असेल आणि मराठीचा सन्मान करायला लागला पाहिजे. आणि ते जे यांचे जे नेते आहेत, दुसऱ्या पक्षातील नेते आहेत, त्यांनी प्रक्षोभक भाषणं आहेत ते बिहारमधून, उत्तर प्रदेशमधून ती थांबवली पाहिजेत. ह्या प्रक्षोभक भाषणांमुळे त्यांच्यावरती इकडे मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या लो बाहेरच्या पर परप्रांतीयांवरती परिणाम होतो. आणि इकडचे जे सगळेच लोक असे नाही आहेत की माझे मित्र सुद्धा आहेत, ते स्वतः हिंदी बोलतात, पण आमच्यासोबत असताना ते मराठी बोलतात. म्हणून असं समजू नका की ते मराठी बोलत नाही. ज्याला मराठी येत नाही त्यांनी सरळ सांगावं की मी मराठी शिकेल, बस. मराठी माणसाला हीच अपेक्षा आहे, दुसरं काहीच नाही.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणचे जे मराठी बांधव आहेत ते कुठेतरी रोष असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणचे जे नागरिक आहेत हे पूर्णतः मराठी भाषेवरती आपुलकी आपल्याला दाखवत असताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे आहे प्रत्येक हिंदी भा- भाषिक बांधवांनी देखील मराठी येत नसली तर मराठी शिकतो आह- आहोत किंवा शिकत आहोत आणि मराठी शिकलीच पाहिजे असं देखील प्रतिक्रिया उमटत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. A P S Marathi, Sandeep Gaikwad, Virar.